सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. नर्सरी के जीच्या नावाखाली चालणाऱ्या गल्लीबोळातील सर्व पूर्वप्राथमिक शाळा देखील आता शिक्षण विभागाच्या नियंत्रणात येणार आहेत. यासाठी पूर्वप्राथमिक नोंदणी स्वतंत्र ॲप तयार करण्यात येत आहे. यामुळे मनमानी कारभार आणि त्यांची एकूण संख्या देखील नियंत्रणात येणार आहे. नियमित असणाऱ्या व मान्यता असणाऱ्या शाळांची संख्या किती याची संपूर्ण माहितीसह त्यांचे नियंत्रण देखील शिक्षण विभागाकडे आहे. परंतु छोट्या भागात भरणाऱ्या गल्लीबोळातील पूर्वप्राथमिक, नर्सरी आणि के जी शाळा कुठेच नोंद नाही, त्याची शिल्लक देखील अधिक आहे, त्याच्यावर कोणाचे नियंत्रण नाही. विभागाच्या नियंत्रणात आणण्यासाठी गेल्या वर्षापासून तयारी करण्यात येत आहे. नवीन शैक्षणिक धोरणांत होणार आहे. प्राथमिक शिक्षण संचालय आणि शिक्षण विभागाचे नियंत्रण पूर्वप्राथमिक वर्गांना करण्यात येते. तसेच सुविधा, शिक्षक, स्टॉफ यासह पूर्व प्राथमिक ते दुसरीपर्यंत वर्गाचे स्तर देखील निश्चित केले जाणार असल्याचे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.